तिलारी घाट उतरत असताना तीव्र उताराच्या वळणावर एक सिमेंट वाहतूक करणारा टँकर अडकल्याची घटना रविवारी सकाळच्या सुमारास घडली आहे. पूर्ण रस्ता टँकरने अडवल्याने तब्बल 5 तासाहून अधिक काळ वाहतूक खोळंबली होती. परिणामी एसटीसह इतर वाहने खोळंबल्याने प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागलाय. तिलारी घाट उतरत असताना तीव्र उतार व यु आकाराच्या वळणाचा अंदाज न आल्याने तिलारी घाट हा तीव्र उतार व यु आकाराच्या वळणाचा असून घाटातील रस्ता अरुंद आहे. परिणामी घाटात लांब व मोठ्या आकाराची अवजड वाहनं अडकून अनेक अपघात देखील घडले आहे. त्यामुळे वाहतूकही पूर्णतः ठप्प होऊन इतरांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. रविवारी सकाळच्या सुमारास गोव्याच्या दिशेने जाण्यासाठी एक सिमेंट वाहतूक करणारा टँकर तिलारी घाट उतरत होता. मात्र घाटातील तीव्र उताराच्या व यु आकाराच्या वळणाचा चालकास अंदाज चुकला व संरक्षक कठड्यामुळे तो दरीत कोसळण्यापासून बचावला. यावेळेस चालकाने टँकर मागे घेण्याचा प्रयत्न केला, मात्र यामध्ये चालक सपशेल अपयशी ठरला. रस्त्याचा संपूर्ण भाग टँकरने व्यापल्याने रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला होता. दुचाकी व्यतिरिक्त एसटीसह इतर वाहने रस्त्याच्या दुतर्फाला अडकून पडली होती. अनेक वाहन चालक व प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागला. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही.